सरांच्या प्रयत्नामुळे ठाणे जिल्ह्यातील आपला शहापूर जो विभाग आहे तो शिष्यवृत्तीमध्ये एका मोठ्या पातळीवर जायचं काम सरांमुळे झालेलं आहे. तर त्यासाठी आपण सरांचं अभिनंदन करूया. राज्यस्तरीय मंथन स्पर्धा परीक्षा, आता मंथन स्पर्धा परीक्षेबद्दल सर तुम्हाला विस्तृत माहिती देतीलच. तर मंथन स्पर्धा परीक्षेचं ते जिल्हास्तरीय ठाणे जिल्हास्तरीय समन्वयक आहे आणि त्याचबरोबर विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे सरांना महाराष्ट्र राज्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार. आता आपण शब्दरूपी सुमनाने आपण त्यांचं स्वागत केलेलंच आहे.
आज सर्वप्रथम योगा दिनाच्या, योग दिन आहे आज, जागतिक योग दिन, या योग दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. एकवीस जून हा आपल्या उत्तर गोलार्धातला सगळ्यात मोठा दिवस आहे. आज सगळ्यात मोठ्या दिवसा निमित्तानं सरांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मित्र, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण वाचतो, आपण बघतो, आपण ऐकतो, सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. मागे वीस पंचवीस वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर मुलाला नुसता शाळेत टाकला ना तरी तो पुढे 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 जायचा, दहावी बारावी व्हायचा, कुठेतरी पोलीस भरती, एखादा क्लर्क, एखादा साहेब, काहीतरी एखादी परीक्षा द्यायचा, पास होऊन जायचा, सहज नोकरीला लागायचा. आजचा काळ तसा नाही आहे. आज प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आणून ठेवलेली आहे. मग अशी सरांनी उल्लेख केला की जर इथं बसलेल्या मुलांना किंवा तुम्ही इथे पालकांना जर तुम्ही ठरवलं असेल की माझ्या मुलाला मोठा झाल्यावर मला डॉक्टर बनवायचंय, डॉक्टर बनवायचंय, तर डॉक्टर जर त्याला बनवायचं असेल तर त्याला बारावी पर्यंतचा अभ्यास करायचाच आहे, जोडीला त्याला नीटची परीक्षा द्यायची. नीट शिवाय कोणत्याच मेडिकल कॉलेजला प्रवेश नाही. हा, दुसरी गोष्ट, जर माझ्या मुलाला इंजिनियर बनवावं असं मला वाटत असेल, इंजिनियर, तर इंजिनियर होण्यासाठी सुद्धा बारावी पर्यंतचं शिक्षण आपल्याला घ्यायचंच आहे. बारावी सायन्स करायचं आहे आपल्याला, त्याच्यानंतर जेईई मेन करायचे, जेईई ॲडव्हान्स करायचे आहे, बिट सॅट नावाची एक स्पर्धा परीक्षा असते, सीईटी नावाची एक स्पर्धा परीक्षा असते. या परीक्षांच्या मार्कांवरच आपल्या मुलाचा इंजिनिअरिंगचा प्रवेश होणार आहे. जो जेईई मेन मध्ये चांगला स्कोअर करेल त्याचा मुलगा एन I T मधून बीटेक होईल.
जो जेई ॲडव्हान्स करेल त्याचा मुलगा I I T मधून इंजिनियर होईल. जो बिटसॅट करेल तो बिर्ला इन्स्टिट्यूटमधून इंजिनियर होईल. जो सीईटी करेल तो महाराष्ट्रातल्या इंजिनिअरिंगमधून होईल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीच्या स्पर्धा परीक्षा ठेवलेल्या आहेत. एखाद्याला वाटत असेल की माझ्या मुलाला बँकेत लावायचंय, मग आम्हाला हे काय नको. बँकेत जरी आपल्याला लावायचं असेल तरी आपल्या मुलाला I B P S ची परीक्षा द्यायची. असे सगळे जिल्हे आम्ही फिरलो आणि मग आम्हाला शोध लागला. तो शोध म्हणजे तुम्हाला सांगण्यासाठी आज मी आलेलो आहे. तो जो आम्हाला शोध लागला तो असा होता की आपली मुलं स्कॉलरशिपचा अभ्यास पाचवीत करतात, आठवीत करतात, आठवीचा स्कॉलरशिपचा अभ्यास, पाचवीचा स्कॉलरशिपचा पाचवीत करतात, पण पुणे जिल्ह्यातली मुलं पाचवी स्कॉलरशिपचा अभ्यास पहिलीपासून करतात, आठवीचा अभ्यास पहिलीपासून आठवीपर्यंत करतात. आणि मग पाचवीला ते जेव्हा जातात तेव्हा त्यांचा सगळा अभ्यास झालेला असतो. आठवीला जातात सगळा झालेला असतो, बारावीला जातात बारावीपर्यंतचा सगळा झालेला असतो. त्यांना फक्त सीईटी वर फोकस करता येतो, त्यांना जेईई वर फोकस करता येतो. आपल्या मुलांना शाळेचा अभ्यास करता करताच जीव जातो. थोडक्यात सांगायचं हेच होत नाही तर दुसरं कुठून होईल. म्हणून आम्ही तो पॅटर्न जसाच्या तसा उचलला आणि मंथन राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेचा शहापूरमध्ये जन्म झाला. आम्ही सुरुवातीला आमच्या दोन चार शाळांपुरती मुलं बसवली, पहिलीत गेली, दुसरीत गेली, तिसरीत गेली, चौथीत गेली आणि पाचवीला जेव्हा त्या मुलांचा निकाल आला तो निकाल इतका जबरदस्त होता. एका शाळेमध्ये दहा मुलं दहाच्या दहा स्कॉलरशिपला बसली आणि दहाच्या दहा मेरिटला आली. एक छोटी शाळा, चारच मुलं, चारच्या चार परीक्षेला बसली, चारच्या चार मेरिटला आली.